श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे पौर्णिमा, पितृपक्ष काळ म्हणजे पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. तर या काळामध्ये आपण काय करायचे काय करायचे नाही याबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तसेच अशा काही महत्त्वाच्या भाज्या आहेत की त्या आपण या पित्तरपाटामध्ये अजिबात घरात बनवायच्या देखील नाहीत आणि तसेच बघा बाहेर जाऊन देखील या भाज्यांचे आपल्याला सेवन जे आहे ते अजिबात करायचे नाही. त्याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता पितरपाटाला सुरुवात झालेली आहे. पितरपाट हा काळ पंधरा दिवसाचा असतो. या दिवसामध्ये बघा पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळावी म्हणून श्राद्ध आणि तर्पण केले जाते. म्हणजे बघा आता ज्या तिथीनुसार प्रत्येकाच्या घरचे म्हणजे हे पित्राचे जेवण वगैरे ज्या त्या तिथीनुसार ठरलेले असते. तर बघा आपल्याला आता हा जो भाद्रपद कृष्ण पक्ष म्हणजे भाद्रपद शुक्ल पक्ष ते सर्व पितृ अमावस्यापर्यंत भाद्रपद कृष्ण पक्ष असा सोळा दिवसाचा हा पितृपक्ष असतो. या पंधरा दिवसात लोक म्हणजे आपल्या पूर्वजांना म्हणजेच पितरांना अन्न अर्पण करून श्रद्धांजली वाहतात, यालाच पितृश्राद्ध म्हणतात. या काळात पितरांना शांती मिळावी म्हणून श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केले जाते, ज्यांना त्यांना मोक्ष मिळतो व त्यांच्या आत्म्यास शांती लाभते. आता बघा ह्या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण नवीन गोष्टी म्हणजे नवीन कामाला कोणत्याच सुरुवात करायची नाही. मग गृहप्रवेश असेल, नवीन घर खरेदी करणं असेल, नवीन तुम्हाला व्यवसाय चालू करायचा असेल, नवीन गोष्टी खरेदी करायच्या नाहीत. या सर्व म्हणजे नवीन कोणत्याच कामाची सुरुवात करायची नाही या पंधरा दिवसाच्या काळामध्ये. तसेच बघा आपण अशा काही महत्त्वाच्या वस्तू आहेत की त्या या पंधरा दिवस आपल्या घरातून बाहेर कोणालाच द्यायच्या नाहीत. मग त्यातील महत्त्वाची अशी वस्तू आहे बघा ती म्हणजे तांदूळ. आता तांदूळ म्हणजे या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण जेव्हा हा पितरांसाठी आपलं जेवण बनवतो त्यामध्ये खीर ही महत्त्वाची आहे. मग त्यामुळे बघा आता या पितृपक्षाच्या काळामध्ये दानाला खूप महत्त्व आहे. मग आपण दुसरी कोणतीही वस्तू दान करू शकता, पण या पंधरा दिवसाच्या काळामध्ये आपल्याला तांदूळ दान करायचे नाहीत. आणि तसेच कितीही जवळच्या व्यक्तीने तांदूळ मागू द्या तरी देखील आपल्याला हे तांदूळ द्यायचे नाहीत. तसेच बघा धने, धने देखील एक लक्ष्मीच आहे. आपण धन्यांची पूजा करतो, कधीही रास मांडतो बघा.
धनत्रयोदशी असते दिवाळीला, त्यावेळेस आपण पूजा करतो. मग कोणतेही सणवार असू द्या, आता आत्ताच गौराई येऊन गेल्या, त्यामध्ये महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे राशी, पाच राशीचा भाग असतो. तर मग पाच राशीमध्ये धन्याची राशी कायम असते आणि कधीही असते, म्हणून धने देखील आपल्याला कधीच कोणाला द्यायचे नाहीत. तसेच बघा आपल्या घरातील साखर आणि मीठ या गोष्टी तर मी तर म्हणाल लक्ष्मी प्राप्तीच्या खूप महत्त्वाच्या आपल्या घरामधला एक भाग आहे. या गोष्टी संपायच्या अगोदर घरात आणून ठेवचा आणि या दोन वस्तू देखील आपल्याला कोणी कितीही मागू द्या अजिबात द्यायच्या नाही. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, या पंधरा दिवसाच्या काळामध्ये आपण जी काही पहिली भाकरी किंवा चपाती करू ती आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. कारण की बघा आपण या पंधरा दिवसामध्ये जी काही सेवा करू तर आपल्या पितरांना देखील मोक्षप्राप्ती मिळते आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळतो. आपल्याला मग कितीही आपल्या कुटुंबाला आपल्या घराला प्रखर पितृदोष लागलेला असू द्या, तो नक्कीच खात्रीशीर मी तुम्हाला सांगते तो पितृदोष दूर होतो. त्यामुळे आपल्याला या जी होईल तेवढ्या जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जेणेकरून बघा आपण प्रत्येक वेळेस खूप कष्ट करतो, खूप म्हणजे जीवनामध्ये आपण प्रयत्न करत असतो काही गोष्टी आपल्या काही इच्छा पूर्ण होण्यासाठी, पण कुठेतरी विघ्न येतात. मग हा जर आपल्या कुटुंबाला पितृदोष नसेल तर मग आपल्याला अडचणी येतच अडचणी येतच नाहीत. मग पितृदोष असल्यामुळे कुठे ना कुठेतरी जीवनामध्ये अडचणी चालू असतात, म्हणून आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत जेणेकरून आपल्या मागचा जो काही पितृदोष असेल तो नक्कीच दूर होईल. तसेच सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्याला बघा अगदी आपलं पिण्याचं पाणी स्वच्छ दररोज सकाळी उठल्यानंतर या पंधरा दिवसाच्या काळामध्ये आपल्याला उंबरट्यावर शिंपडायचं आहे, उंबरट्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. कारण की बघा हे जे आपले पित्र असतात, पूर्वज असतात, ते या पंधरा दिवस पृथ्वीवरती येत असतात, आपल्या उंबरट्याच्या बाहेर येत असतात. मग जर आपण असं पाणी शिंपडलं, दिवा लावला दररोज, तर बघा आपल्याला त्यांचा आशीर्वाद नक्कीच मिळेल आणि आपल्याला त्यांची माफी देखील मागायची आहे की आमच्याकडून होईल तशी आम्ही सेवा करतो, काही चुकलं हुकलं तर आम्हाला माफ करा. तसेच बघा आपण प्रत्येक दिवशी घरामध्ये दक्षिण दिशेला दिव्यामध्ये काळे तीळ टाकून आपल्या पितरांसाठी, आपल्या पूर्वजांसाठी दिवा लावायचा आहे. आणि दिवा लावताना ओम पितृदेवाय नमः किंवा मग आपल्याला तुम्हाला जर तुमच्या पूर्वजांची नावं माहिती असतील तर त्यांची नावं घ्यायची, माफी मागायची आणि दिवा लावायचा आहे. कारण की आमच्याकडून काही चुकलं असेल तर माफ करा, आमच्याकडून होईल तसे आम्ही सेवा करतो, आमची सेवा स्वीकार करा. आपल्याला या पद्धतीने आपल्या पूर्वजांच्या ज्या काही सेवा आहेत तर त्या करायच्या आहेत. कारण की बघा आपले पूर्वज हे पृथ्वीवरती येत असतात, मग त्यांना प्रकाश पाहिजे, त्यांना येताना वाटेमध्ये कुठे अडथळा नको, त्यासाठी आपल्याला पंधरा दिवस हा जो दिवा आहे तो दिवा लावायचा आहे.
आता तसेच बघा, या पंधरा दिवसाच्या काळामध्ये आपल्या घरामध्ये तामसिक अन्न म्हणताल तर मग कांदा लसूण, तसेच मांसाहार करायचा नाही, वांग्याची भाजी बनवायची नाही, आपल्याला घरामध्ये मसूर डाळ बनवायची नाही. या जी कोबी, उग्रता वाढवणारे ज्या भाजीपाला आहे तो आपल्याला घरामध्ये अजिबात बनवायचा नाही आणि सेवनही करायचं नाही. शक्यतो या पंधरा दिवसाच्या काळामध्ये घरामध्ये आपल्याला वादविवाद होऊ द्यायचे नाहीत. जर बघा वादविवाद झाले तर तुम्ही नक्कीच हा संकेत समजून घ्या की आपल्या घराला कुठेतरी पितृदोष लागलेला आहे, कुठेतरी आपल्या पूर्वजांची सेवा आपल्याकडून कमी होतीये. तर बघा, आता त्यानंतर आपल्याला आपण जेव्हा आपल्या आपल्या घरामध्ये पितरांचं आपल्याला जेवण बनवायचं आहे, त्यामध्ये आवर्जून आपल्याला खीर आहे, कढी आहे, तसेच त्यांचं जेवण वाढताना अगोदर ता ताटामध्ये आपल्याला मीठ घ्यायचं आहे आणि शेवटला लिंबू घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा जो पितृपक्षांचा काळ आहे पंधरा दिवस आपल्याला आपल्याकडून होतील तेवढ्या सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून आपल्या कुटुंबाला लागलेला जो काही दोष आहे तो नक्कीच दूर होईल आणि आपल्याला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.